आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अनेक विषयावर आदरणीय विलासबापू भुमरे यांच्याबद्दल चर्चा चालू आहे. मी पैठणचे भाग्यविधाते आमदार आमचे नेते विलासबापू भुमरे साहेब यांचं आज खरंच एक अभिनंदन व्यक्त करतो. त्यांनी त्यांच्या स्वतःच्या मुलाला आज मतदान प्रक्रियेमध्ये संपूर्ण परिवारासह घेऊन गेले आणि मतदान प्रक्रिया काय असते आणि येणाऱ्या भविष्यामध्ये मतदान आणि लोकशाहीचा अधिकार काय असतो हे शिकवण्यात त्यांनी प्रयत्न केला. त्याबद्दल त्यांचं स्वागत करणे अतिशय मी मनापासून स्वागत करतो. आणि मला एक गोष्ट त्यामध्ये लक्षात आली की आज ज्या प- टीका टिप्पणी होत आहे त्या टीका टिप्पणीला मी तुम्हाला सांगू इच्छितो की ज्या काही टीका टिप्पणी होत असताना आज विलास बापू त्यांच्या मुलांना घेऊन जाणे स- कुटुंबासह सहपरिवारासह आणि मतदान प्रक्रिया काय आहे, देशाचा अधिकार काय असतो, मतदानाचा अधिकार काय असतो, लोकशाही काय असते, लोक लोकशाही बळकट करण्याचा प्रक्रिया काय असते, ही पद्धत त्यांनी आज त्या मुला आमच्या साहेबांच्या मुलाला शिकवण्याचं काम त्यांनी केलं. त्याबद्दल सर्वांना मी त्या गोष्टीचा एकदम आनंद व्यक्त कुठेतरी होत आहे आणि त्यांच्यावर काही टीका टिप्पणी होत आहे ही सर्वांना चुकीची प्रकारची आहे. आज त्यांनी त्यांच्या मुलाला शिकवण्याचं काम केलं आणि त्याच्या पूर्वी तुम्हाला सांगतो की प्रत्येक एक नागरिकांनी लोकशाही काय असते आणि लोकशाही बळकट करण्याचा काय अधिकार असतो हे प्रत्येकाने शिकायला पाहिजे. आणि आज मी या गोष्टी त्यांचं विलास बापू साहेब भुमरे यांचं स्वागतच करतो आणि मला या गोष्टीचा आनंद व्यक्त करतो की त्यांनी त्यांच्या मुलाला शिकवलं आणि जे काही त्यांच्यावर थोटांना आरोप होत आहे की बाबा मुलाला मतदान करायला सांगितले, सगळे चुकीचे आरोप आहे. उ- फक्त एक उत्साहापोटी त्याला एक आनंद वाटण्यापोटी त्याच्या पोटाला शाई लावली गेली आणि एक मतदान ते फक्त बापूसाहेबांनी केलं आणि त्यांच्यावर जे काही होतंय फक्त एक बाळाला एक उत्साह होता बाबा मतदान प्रक्रिया काय असते त्या अनुषंगाने सर्व प्रकार घडलाय, यात कुठेही काही नाही. याचं उलट अभिनंदन आणि स्वागत करायला पाहिजे असं मला वाटतं.